नाही म्हणून एक पर्याय निवडला आहे. बाळासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला एक उमेदवार म्हणून, सक्षम उमेदवार म्हणून, ज्यांनी स्वतःच्या पैशातून तुमची गरज भागवली आहे, त्यांना कुठल्याही वडिलोपार्जित व प्रॉपर्टीमधून तुमची कुठलीही गरज न भागवता त्यांच्या स्वतःच्या कष्टातून तुमच्या प्रत्येक गरजा भागवलेल्या आहेत. अशा माणसाला जर तुम्ही मतदान करणार नाही तर चूक कराल तुम्ही आयुष्यात, खरंच चूक कराल. कारखानदार एवढे मोठे आहेत तुमच्या एरियामध्ये, प्रत्येकजण बोलतो काय आहे वंचित बहुजन आघाडीचं, काय आहे वंचित बहुजन आघाडीचं. पण एक मी म्हणते की वंचित बहुजन आघाडीसारखा स्वाभिमानी पक्ष आणि त्याच्या कार्यकर्त्यासारखा आणि उमेदवारासारखा स्वाभिमानी माणूस तुम्हाला शोधून सापडणार नाही. आम्हाला इथून पुढे जाताना आम्हाला निदान सन्मान तरी मिळतो, पण तुम्हाला तुम्ही पैसेवाले असून 10 शिव्या मिळतात, हे आम्ही पाहिलेलं आहे. त्यामुळं तुम्ही तुमचा स्वाभिमानी पक्ष आणि स्वाभिमानी माणूस जिवंत ठेवायचा असेल तर तुम्ही 20 तारखेला 6 नंबर दाबून गॅस सिलेंडरला मतदान कराल व प्रवीणदादा रणबागुल यांनाच विजयी कराल. मी माझे लांबलेले भाषण थांबवते. जय भीम, जय वंचित.
या ठिकाणी साहेबांचं आगमन झालेलं आहे. बसलेल्या सर्व वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, साहेबांचं आगमन स्टेजवर झाल्यानंतर आपण सर्वांनी उठून उभा राहायचं आहे. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, बाबासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो, बाबासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो, प्रवीण दादा रणबागुल आप आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. समता सैनिक दलाच्या सर्व सैनिकांना विनंती आहे, साहेबांना विचार मंचावर येण्यासाठी त्यांनी जागा करायची आहे. आजूबाजूला थांबलेल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, साहेबाच्या आजूबाजूला कुणीही यायचं नाही. साहेब अवघ्या 2 दिवसात आजारपणातून बाहेर आलेले आहेत, त्यामुळं कुणीही आपल्यामुळं साहेबाला त्रास होईल अशा पद्धतीचं वर्तन करायचं नाहीये. पुन्हा पुन्हा सर्वांना आवाहन करतोय, साहेब विचार मंचावर येत असताना आपला फोटो साहेबासोबत येईल ह्या भावनेने कुणीही समोर येऊ नका. या ठिकाणच्या सर्व व्हॉलेंटियरला विनंती आहे की फक्त मोजक्याच लोकांना या ठिकाणी विचार मंचावरती आणायचं आहे. साहेबाचं आगमन या सभास्थळी झालेले आहे. वंचित बहुजन आघाडीचा विचार मंचासमोर कुणी येऊ देऊ नका. या ठिकाणी समाज बांधव जो जमा झाला आहे तो श्रद्धेय साहेबांना बघण्यासाठी आलेला आहे. सर्वांना साहेब बघायला मिळावे ही सर्वांची अपेक्षा आहे. स्टेजच्या डाव्या साईडनी साहेब वरती येत आहेत. साहेबांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
संविधान हृदय सम्राट बॅरिस्टर महामानव.
खाली बसून घ्या, खाली बसून घ्या, खाली बसून घ्या. ओय राजा पाटील बसून घ्या. चला.
उपस्थित बंधूनो आणि भगिनीनो, ए कॅमेरामॅन बाजूला होतो, चल बाजूला असा. हां, माझ्याकडे असणारा फक्त 20 मिनिटं आहेत. यायला उशीर झाला याची मला असणारच जाणीव आहे. याच्यानंतर माजलगाव आणि माजलगावनंतर जालना अशा असणाऱ्या 2 सभा आहेत. हे तरुण सगळे मोबाईलवाले जे आहेत खाली बसून घ्या, घ्या खाली बसून. तंगड्या तुटत नाहीत खाली बसलात तर बसा खाली. हा हा बसा, झालं माझं स्वागत, बसा खाली, बसा खाली. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने
वंचित बहुजन आघाडीचा,
रणबागुल यांच्या प्रचाराला मी आपल्यासमोर या ठिकाणी उभा आहे. ओ सैनिक, किती वेळा सांगायचं खाली बस जरा, बस खाली. लोक बोंबलतात आहेत हेही लक्षात येत नाही तुझ्या. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विकासाचा मुद्दा पाहिजे होता, परंतु विकासाबरोबरच दुसरा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी उपस्थित राहील आणि तो म्हणजे एका बाजूला ओबीसीचं असणारं आरक्षण आणि दुसऱ्या बाजूला SC STचं असणारं आरक्षण हे ऐरणीवर ते आले अशी असणारी परिस्थिती आहे. सुप्रीम कोर्टाने ओबीसीच्या असणाऱ्या आरक्षणाला स्थगिती दिली आहे आणि असं सांगण्यात आलेलं आहे की जोपर्यंत प्रत्येक नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ओबीसींची किती टक्केवारी आहे ही कळत नाही, की ज्याला इम्पेरिकल डेटा असं त्यांनी म्हटलं, तोपर्यंत 27% आरक्षण का द्यायचं, 27% आरक्षण का द्यायचं हा प्रश्न उपस्थित केला आणि 15 दिवसापूर्वी निर्णय दिला की स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका होतील, पण या निवडणुका होताना ओबीसीना आरक्षण राहणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे. इथे ओबीसीच्या आरक्षणाला पुन्हा असणारा एक नव्यानं धोका निर्माण झाला आणि तो म्हणजे विधानसभेत दोघं जण खाली बसा, एक जण उभा राहा फक्त. आणि ते म्हणजे विधानसभा एकदा झाली की पुन्हा असणारा जे शरद पवार यांनी असणारं वक्तव्य केलंय की आम्ही असणारा 200 मराठा आमदार आणणार, आता ते गरीब मराठा श्रीमंत मराठ्याच्या भांडणामध्ये आम्हाला असणारं त्या ठिकाणी ओबीसीला ICला चुतडा करणार अशी असणारी परिस्थिती आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही असणारा जो सुप्रीम कोर्टाने निर्णय देताना निकष लावलेला आहे की ओबीसीची जनसंख्या किती माहीत नाही, तेव्हा ठराव घेणार आम्ही विधानसभेमध्ये की ओबीसीची जनगणना करायची आणि जोपर्यंत ओबीसीची जनगणना होत नाही तोपर्यंत ओबीसीना मिळणारं शिक्षण क्षेत्रामधला नोकरी क्षेत्रामधलं आरक्षण हे थांबवायचं. भांडण श्रीमंत मराठ्याचं आणि गरीब मराठ्याचं, त्याचा बळी कोणाचा चाललाय? तर आपला चाललाय. आता हे जर थांबवायचं असेल तर आपल्याला असणारा आपला आमदार निवडून दिला पाहिजे हे असणारं लक्षात घ्या. कारण का आमदार असल्याशिवाय त्या विधानसभेमधला ठराव आपल्याला असणारा थांबवता येणार नाही हे लक्षात घ्या. आणि म्हणून या दोन्ही आघाड्यांच्या याद्या जर आपण तपासल्या तर या दोन्ही आघाड्यांच्या याद्यामध्ये आपण असताना पाहिलं तर एकाने 28 म्हणजे 288 पैकी फक्त 28 ओबीसीचे उमेदवार दिलेले आहेत आणि दुसऱ्याने 288 पैकी फक्त 32 उमेदवार ओबीसीतले दिलेले आहेत अशी असणारी परिस्थिती आहे. हेतू काय? उमेदवारी दिली नाही तर आमदार होत नाही, आमदार झाला नाही तर विरोध करायला कोणीच नाही. आणि म्हणून असणारा वंचित बहुजन आघाडीने असणारा हा चंग बांधला होता की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण असणारा किमान 100 ओबीसीचे आमदार हे आणलं पाहिजे आणि आरक्षण वाचवलं पाहिजे हे असणारं लक्षात.
एका बाजूला आता आपण बघत असाल बातम्या काही यायला लागल्या की छगन भुजबळ पडतात आहेत, बातम्या आता काही यायला लागल्या की धनंजय मुंडे त्या ठिकाणी पडतात आहेत, बातम्या यायला काय लागल्यात की अमुक असणारा ओबीसीचा उमेदवार चांगलाच नाही अशी असणारी परिस्थिती आहे. अरे बाबा, तुम्ही जे उभे केले तिथं असणारा महानालायक आहेत हे तर पहिल्यांदा लक्षात घ्या. चोरांचा अड्डा, लुटारूंचा अड्डा, भ्रष्टाचाराचा अड्डा असे सगळे झालेले. मी या उस्मानाबाद जिल्ह्याचं भ्रष्टाचाराच्या नावाची यादी वाचत नाही. आत्ताच नवीन नवीन असणारा निर्णय आला, 216 कोटी रुपये या DCC bank जिल्हा नियोजन बँकेचे असणारे 335 जणांनी चोरले, खादले, अहवाल देण्यात आला आणि त्यांच्या विरोधात निर्णय द्या आणि केसेस दाखल करणार म्हणून सांगण्यात आला. माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना की आपला विकास होत नाही याचं कारण शासनाकडे निधी आहे, निधी नाही म्हणून नाही, तर ह्या चोरांना चोरण्यासाठी पैसे कमी पडतात अशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून ते आपल्याला देत नाहीत असा भाग. जसं ओबीसीचं आरक्षण धोक्यामध्ये आलेलं आहे तशा रीतीने असणारं ST SCचं सुद्धा आरक्षण धोक्यात आलेलं आहे. सुप्रीम कोर्टाने काय सांगितलं की वर्गीकरण झालं पाहिजे, पण त्या वर्गीकरणाबरोबर क्रीमी लेअर आला पाहिजे. SC STचा क्रीमी लेअर हा वेगळा क्रीमी लेअर त्यांनी लावला. ओबीसीचा क्रीमी लेअर ज्यांच्याकडे 15 लाखाचं उत्पन्नापेक्षा जास्ती आहे तो क्रीमी लेअरमध्ये जातो, पण SC STचा क्रीमी लेअरला सुप्रीम कोर्टाने असं ठरवलं की एकदा एका कुटुंबाने आरक्षणाचा फायदा घेतला, आरक्षणाचा लाभ घेतला की तो क्रीमी लेअरमध्ये जातो. तो क्रीमी लेअरमध्ये गेला म्हणजे काय होतं की SC STच्या यादीमधनं किक आउट, म्हणजे फुटबॉलसारखं किक मारतात नाही का, तशा रीतीने गोलमधला त्याला किक मारून बाहेर.
म्हणजे कुठल्या नाही कुठल्या तरीने हा जो आरक्षित वर्ग आहे, जो वरती येतोय, जो अधिकारासाठी लढतोय, त्याचं बळ काढून घेण्याचं कामकाज या ठिकाणी चाललंय, आपण असताना लक्षात घ्या. त्याचं बळ काढून घेण्याचं कामकाज चाललेलं आहे. माणसाचं हे शरीर आहे, या माणसातल्या शरीरातला हृदय काढलं तर काय होतं? हृदय काढलं तर काय होतं? गेलं ना माणूस. तशाच रीतीने समजा उद्या हे आरक्षण संपलं तर ग्रामपंचायत सदस्य होऊ शकतो का? सरपंच होऊ शकतो का? पंचायत समिती सदस्य होऊ शकतो का? आपण बँकेतलं आता असणारा सर्व्हिसमधल्या नोकऱ्या आहेत म्हणून तलाठी होतो, ग्रामसेवक होतो, अधिकारी होतो, डॉक्टर होतो, इंजिनियर होतो. या व्यवस्थेमध्ये जाण्याचा मार्ग आहे. आणि उद्या हाच मार्ग बंद झाला तर काय होतं? मार्ग संपला, विकास संपला. आणि म्हणून इथे असणारा पूर्णपणे विकास संपवण्याचा मार्ग ह्या ठिकाणी चाललाय, हे आपण असताना लक्षात घ्या. मी फक्त असताना एवढंच म्हणालो, अरे बाबा त्या शरद पवारांच्या दाऊद इब्राहिमचे संबंध आहेत. मला का म्हणायला लागले 30 वर्षापूर्वी? म्हटलं मान्य आहे 30 वर्षापूर्वी, पण संबंध आहेत की नाही हे तर सांगा. आणि होते तर कशासाठी होते? 2000 साली आणि 19 साली या महाराष्ट्रामध्ये किती ब्लास्ट झाले, बॉम्ब ब्लास्ट झाले. उद्या तीच परिस्थिती येते हे लक्षात घ्या. आणि मग कायदा आणि सुव्यवस्था हा प्रश्न जर सोडवायचा असेल आणि मिटवायचा असेल तर जुनं पॅटर्न जे आहे, जुनं पद्धत जी आहे ती तुम्हाला माहीत पाहिजे. ती माहीत असेल तर तुम्हाला कळेल की कोण कशा रीतीने कसा वागतोय, अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून येणारा काळ हा असणारा अत्यंत कठीण काळ आहे, हे आपण लक्षात घ्या. जे सत्तेमध्ये बसलेले आहेत ते बरबटलेले आहेत. वर्तमानपत्रामध्ये बातम्या येतात. काय बातम्या येतात की अमुक अमुक उठून या पक्षातून उठून त्या पक्षात गेला.
आणि हेडलाईन असते, आपल्यालाही वाटतं अरे बाबा पक्ष फोडला. माझ्या दृष्टीने पक्ष फोडलेला नाही. माझ्या दृष्टीने इथे असताना दोन खानावळ आहेत. एक खानावळ शरद पवारांची आहे, मराठा खानावळ आहे, आणि दुसरी खानावळ जी आहे ती काँग्रेस लीड बाळासाहेब थोरातांची आहे, ती मराठा खानावळ आहे. त्याच्यामध्ये असणारे फक्त दोन उपरे आहेत. एक उपऱ्याचं नाव आहे उद्धव ठाकरे, बाळासाहेब थोरातांच्या याच्यामध्ये, आणि दुसऱ्या उपरा जो आहे तो देवेंद्र फडणवीस आहे. आता मला एक सांगा, या खानावळमधला या खानावळमध्ये गेला आणि या खानावळमधला या खानावळमध्ये गेला, काय फरक पडला? आता इथले उमेदवार आहेत, या दोन्ही आघाड्यांचे उमेदवार आहेत. मी आता सांगत बसत नाही, पण कुठलाही मतदारसंघ घ्या, कुठल्याही मतदारसंघात आपण घ्या, तो मग एकनाथ शिंदेच्या आघाडीतला असेल किंवा बाळासाहेब थोरात यांच्या आघाडीमधला असेल, म्हणजे काँग्रेसच्या आघाडीमधला किंवा बीजेपीच्या आघाडीमधला, कुठल्याही मतदारसंघामध्ये घ्या, त्या उमेदवाराचं नातं गोतं आहे की नाही? काका पुतण्या, मामा भाचा, नात्या नात्यामध्ये आहे. म्हणजे सत्ता तुम्ही लोकशाहीसाठी नाही मतदान करत, तुम्ही फक्त असणारा कुठल्या कुटुंबाच्या हातामध्ये सत्ता जाणार फक्त याच्यासाठीच मतदान करताय. तुम्ही डाव्याला मतदान दिलं काय आणि उजव्याला मतदान दिलं काय, शरीर एकच आहे, शरीर एकच आहे, कुटुंब एकच आहे. त्याच्यामुळे आपण असणारा ही महाराष्ट्रातली कुटुंबशाही संपवली पाहिजे.
ही कुटुंबशाही संपवली पाहिजे आणि या कुटुंबशाहीशी ज्याचा संबंध नाही अशाला निवडून दिलं पाहिजे. आता या कुटुंबशाहीशी ज्याचा संबंध नाही त्याचं नाव काय? त्याच्यामुळे प्रवीण रणबागुल हे असणारं लोकशाहीचे उमेदवार आहेत, जनतेचे उमेदवार आहेत, घराणेशाहीचे उमेदवार नाहीत, घराणेशाहीचे उमेदवार नाही आहेत, लोकशाहीचे प्रतिनिधी आहेत. त्यांची निशाणी असणारा गॅस सिलेंडर आहे. तेव्हा गॅस सिलेंडरला मतदान करून या महाराष्ट्राचा विकास आपल्याला साधं सरळ साधता येतो हे लक्षात घ्या. आज मी एक फक्त आकडा सांगतो, माहिती देतो आपल्याला आणि लक्षात घ्या. अनेक जणांना डॉक्टर जिचकार हे नाव जुनी मंडळी आहे, त्यांच्या लक्षात असेल की एक अत्यंत विद्वान मंत्री होते, फायनान्स मिनिस्टर होते. 1990 साली ज्यावेळेस त्यांनी महाराष्ट्राचं बजेट सादर केलं त्यावेळेस त्यांनी असताना सांगितलं की महाराष्ट्राची लोकसंख्या ही 7.5 कोटी आहे. महाराष्ट्राची लोकसंख्या ही 7.5 कोटी आहे आणि शासकीय निमशासकीय अधिकारी हे 18 लाख आहेत. आज महाराष्ट्राची लोकसंख्या ही 12.5 कोटी ते 13 कोटी झालेली आहे, पण सरकारी अधिकारी यांची संख्या हे बस जरा अंगात येऊ नको, म्हणजे आताची असणारी लोकसंख्या ही 12.5-13 कोटीच्या आसपास आहे आणि सरकारी आणि निमसरकारी नोकऱ्या या फक्त 14 कोटीवरती आलेल्या आहेत अशी असणारी परिस्थिती आहे. म्हणजे 7.5 कोटी ज्यावेळेस लोकसंख्या होती त्यावेळेस सरकारी आणि निमसरकारी अधिकारी 18 लाख होते आणि आत्ता ज्यावेळेस 12 कोटी लोकसंख्या झालेली आहे त्यावेळेस निमसरकारी अधिकारी हे 14 लाखावरती आलेले आहेत. म्हणजे उद्याच्या असताना बेरोजगारी संपवायची असेल तर सरळ सरळ 4 लाख लोक हे तुम्ही असताना सरकारी सर्व्हिसमध्ये घेऊ शकता, परंतु उंबरठा झिजवणारा समूह पाहिजे म्हणून नोकऱ्या लावत नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे. माझं आव्हान आहे की महाराष्ट्रातल्या बेरोजगारीचा प्रश्न हा आपण सहजरित्याने सोडवू शकतो आणि म्हणून रणबागुल यांच्या गॅस सिलेंडर समोरचं बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मताने विजयी करा हे आवाहन करतो. आणि माजलगावच्या सभेला जाण्यासाठी आपल्या सगळ्यांकडून परवानगी घेतो. जय भीम, नमस्कार.